संपवत आहे ना उद्धव ठाकरेला संपलाय ना उद्धव ठाकरे मग का महाराष्ट्रामध्ये येत आहे नकली शिवसेना म्हणे माझी नकली शिवसेना ही बघा नकली शिवसेनेचा असली दणका तुम्हाला येत्या निवडणुकीत दाखवतो नाही तरुजाचा शिवसेना सोबत होती त्यावेळी तुम्ही महाराष्ट्रामध्ये प्रचाराला किती वेळा आला होता दोन तीन चार सभा जास्तीत जास्त घेतल्या असतील पण आज तुम्हाला प्रत्येक जिल्ह्यात जावं लागतंय दारोदारी भटकावं लागतंय मतांची हीक माझ्या महाराष्ट्राकडे मागावी लागते कारण तुम्ही आजपर्यंत कोणी केलं नाही ते जे पत, पाप गद्दारांकडनं करून घेतलं ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या भगव्याला कलंक लावण्याचं पाप तुम्ही तुमच्या गद्दाराच्या माध्यमातून केलं उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे संपवलात ना तुम्ही संपूर्ण मोदींपासून शहांपासून देशातला संपूर्ण सगळं भाजप आज माझ्या अंगावर येतोय उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे अरे एक साधा माणूस त्याचा पक्ष चोरला त्याचं चिन्ह चोरलात वडील चोरायचा प्रयत्न केलात पण अजून जनता तुमच्या सोबत येत नाही त्याला मी काय करू तुमचं पाप येते <laughs> संपवताय ना उद्धव ठाकरेला संपलाय ना उद्धव ठाकरे मग का महाराष्ट्रामध्ये येत आहे सोडून द्या नकली शिवसेना म्हणे माझी नकली शिवसेना ही बघा नकली शिवसेनेचा असली दणका तुम्हाला येत्या निवडणुकीत दाखवतो नगड्यावाकडे आरोप करायचे आणि एक तर भाजपामध्ये या नाही तर तुरुंगात जा काही नेबळेट लोक गेली जसं मोकुलजी तुम्हाला माहिती असेल जागा वाटपाच्या जा चर्चेला तुमच्या सोबत तुमचे नेते बसायचे कोण म्हणजे मला खरंच कीव येते आता भारतीय जनता पक्षाची ज्याला मी भाडकाऊ जनता पक्ष म्हणतो किंवा भेकड जनता पार्टी म्हणतो त्यांची मला आता किव येते अरे तुमच्यासोबत आम्ही होतो आता तुमचं काय झालंय की सगळं बन्ना म्हणजे मी मागे सांगितलं ना की त्यांची माणसं फिरतात मग एकेकाने घेऊन जातात मग त्यांचं ते त्यांचं एक मंडळ बसतं हा हा माणूस आणलाय किती कोटीचा घोटाळा ला केलाय यांनी पाच कोटीचा केलाय चल रे मला कोणतरी फालतू लो रस्त्यावरची लोक घेऊन गयूंद घेऊन जा यांनी किती केलेला आहे यांनी शंभर कोटीचा केलेला आहे ठीक आहे जरा बाजूला घे यांनी किती कोटीचा केलाय पाचशे कोटीचा केलेला आहे हा जरा या बाजूला घे यांनी कितीचा केलाय सत्तर हजार कोटी अरे ये तुला मांडीवर घेतो मग जेवढा घोटाळा मोठा तेवढा मान मोठा बरं सत्तर हजार कोटीचा घोटाळा कोणी केला मोदी आणि ज्यांनी घोटाळा केला सत्तर हजार कोटीचा त्याच्या हातामध्ये महाराष्ट्राच्या तिजोरीच्या चाव्या कोणी दिल्या मग लुटतय कोण मग लुटा लुट तुम्ही करायची वाटा मला द्यायचा पण लुटण्याचा डाग हा तुमच्या कपड्यावर पडेल माझ्या कपड्यावर पडणार नाही मय ना खाताऊ ना खाऊंगा ना खाणे दूंगा तेरे ते से असं आहे नाही टरबूजाचा अरे <laughs> मी तुम्ही टरबूज बोलला म्हणून मी टरबूज बोललो पण मला कोणाबद्दल बोलताय ते माहिती माहिती बाबा मग मी मागे ज्याला फडतूस बोललो होतो मग मी कलंक बोललो होतो ना काल पण काहीतरी बोललो तोच का बोल अरे एवढं माहितीये तर मी कशाला बोलू तुम्हीच बघा ना त्याचं काय ते ही सगळी वृत्ती जी आहे ना यांच्या बरोबर त्यांचं जे काय म्हणतायत ही नीती ही देशाला खड्ड्यात घालणारी नीती आहे ठीक आहे या निवडणुकीमध्ये धार्मिक प्रचार आम्ही करत नाही पण तुम्ही जे काही करता आहात ते देशाला खड्ड्यात घालणार आहे